ओम काळेश्वरी. आपल्या घरातील एखादी व्यक्ती व्यसन करते, दारू पिते आणि बराचसा काही उपाय करून, डॉक्टर करून ती व्यक्ती दारूपासून वंचित होत नाही, ते अजून व्यसनच करते. तर ती व्यक्ती दारूपासून बंद होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही 11 शनिवार व 7 अमावस्याला करायचा आहे. एक जुन्या स्टाईलची पत्रावळी घ्यायची आहे. त्या पत्रावळीवरती दही, भात, गुलाल, राळ, उडीद एकत्र करून घ्यायचंय. त्याच्यावरती मिक्स मिठाई ठेवायचे. असं एक नागिनीचं पान घ्यायचंय. लाल कॅचपेननी त्या पानावर जी व्यक्ती दारू पिते त्या व्यक्तीचं नाव लिहायचंय आणि नाव लिहून की ही व्यक्ती दारूपासून बंद व्हावा, व्यसनापासून बंद व्हावी असं लिहायचं आहे. आणि हे पान पण दही भातावर ठेवायचे. त्याच्यावरती कापूर पेटवायचा आहे. त्या व्यक्तीच्या समोरून 7 वेळा व मागून 7 वेळा उतरायचं आहे. उतरवताना आपल्या जवळपास पुढं म्हसोबाचं मंदिर आहे, त्या म्हसोबा ज्या नावाने प्रसिद्ध आहे ते नाव घेऊन उतरायचं आहे आणि समोरून मागून 7-7 वेळा उतरा. जर त्या व्यक्तीने उतरून दिलं नाही तर त्या व्यक्तीच्या फोटोवरून उतरायचं आहे आणि म्हसोबाच्या मंदिरात नेऊन म्हसोबाच्या मंदिराच्या उमऱ्याला टेकवायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. करून पहा, साधा सोपा उपाय आहे. एखादी व्यक्ती जर हे करून दारू पिण्याची बंद झाली तर तुमचा संसार आणि प्रपंच आणि ती फॅमिली सुखाची होईल. करून पहा आणि व्हिडिओ भरपूर जणांना शेअर करा. ओम काळेश्वरी.